गगनबावडा तालुक्यातील ग्रामीण भागातील वाड्या वस्त्यावर आणि ज्या गावांना मोठे डोंगर लाभले आहेत अशा ठिकाणी डोंगरातील गवत कापल्यानंतर ओसाड डोंगरांना आग लावून ते पेटवून देण्याच्या प्रमाणात वाढ झाली आहे. आग लावल्यामुळं त्या जमिनीवर पुन्हा गवत मोठ्या प्रमाणात उगवतंय अशा खुळचट आणि भाबड्या समजुतीतून काही अज्ञानी लोकांकडून हे प्रकार घडत आहेत. गगनबावडा तालुका हा निसर्ग सौंदर्यानं नटलेला तालुका आहे. मात्र ग्रामीण भागातील वाड्या वस्त्यावर आणि ज्या गावांना मोठे डोंगर लाभले आहेत अशा ठिकाणी डोंगरातील गवत कापल्यानंतर ओसाड डोंगरांना आग लावून ते पेटवून देण्याच्या प्रमाणात वाढ झाली आहे. त्यामुळे अशा लोकांची मानसिकता बदलणार तरी कधी असा प्रश्न उपस्थित होतोय. डोंगर रानामध्ये डोंगर माथ्यावर अनेक झाडं झुडपं असतात. गवत कापणीच्या वेळी त्यामुळे अडथळे येतात, त्रास होतो, म्हणून काही लोक गवत कापणीनंतर डोंगरांना आगी लावून झाडं झुडपं पेटवून देतात. यामुळं इतरही अनेक उपयोगी वनस्पती जळून जातात. पशुपक्ष्यांचा निवारा नाहीसा झाल्यानं त्यांच्या अस्तित्वावरही परिणाम होतो. त्यातून पर्यावरणाची मोठी हानी होते. शिवाय काही शेतकऱ्यांनी कापलेल्या गवताच्या गंजी डोंगराच्या पायथ्याशी रचलेल्या असतात, त्याही काही वेळा आगीमुळे जळून खाक होतात. वाळक्या वैरणीच्या होळी जळाल्यामुळं चाऱ्याची वैरणीची मोठी समस्या भेडसावते. निव्वळ गैरसमजुतीतून डोंगर पेटवण्याचे उद्योग केले जातात. ज्या ठिकाणी डोंगरांना आगी लावल्या जातात तिथल्या जमिनीची धूप मोठ्या प्रमाणात होऊन त्या ठिकाणची गवत वाढण्याची उत्पादन क्षमताही कमी होते. त्यामुळं सामाजिक वनीकरण विभाग, वन विभाग, कृषी विभाग, संबंधित ग्रामपंचायती आणि सामाजिक संस्थांकडून या विषयावर जनजागृती करण्याची गरज आहे.